नमस्कार मंडळी, आता आपण आहे आमदार केसरी पर्व दुसरे बिरदवडी घाटामध्ये. तर पाहू शकता हा जुन्नरचा राजा बैल लेण्याद्रीचा अमित शेठ खत्री यांचा हा राजा बैल आदतमध्ये जवळपास त्याने छकडीमध्ये खूप नाव केलेलं आणि आदतमध्ये हा हिंद केसरी झालेला. पेडगाव मैदानामध्ये जवळपास त्याने 4 नंबर राहिलेला आणि घरची गाडी पळालेली होती त्यावेळेस.
4 नंबर केलं आणि हिंद केसरी.
त्यानंतर तो एवढा फोकसमध्ये आला, त्याला चांगले चांगले पैरे भेटले, बकासूर बरोबर, सिकंदर बरोबर असे नामांकित पैरे भेटलेले आणि नंतर फोन पण यायला लागलेले. आणि नंतर आता तो घाटामध्ये सुद्धा पळतोय आपल्या चार बैलांमध्ये. चार बैलांमध्ये पण त्यांनी अतिशय दोन्ही खांदी सुद्धा पडतोय, उजवीनी पण आणि डावीनी पण पळतोय. आणि स्पीड जर बघितलं तर खूप चांगलं स्पीड आहे. आज बिरदोडी घाटामध्ये मी त्याचं स्पीड पण बघितलेलं, खूप चांगलं पळालेलं आहे. 20 फुटावरनं बारी होती पहिल्या राऊंडला, तर 12-24 बारी झालेली 20 फुटावरनं. नंतरनं त्यांनी परत सेकंड टाईमला पण झुकल्याला कांड सुटून गेलं, पण 12-04 बारी झालेली. आणि दोन्ही खांदी पळतोय, पण पैरे एकदम व्यवस्थित भेटले जर बैलाला तर खरंच एक प्रकारे नाव करीन आणि घड्याळसुद्धा आतमध्ये येईन. तर यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे राजा बैलाची, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right.
दादा नमस्कार, पहिलं नाव सांगा आपलं.
नमस्कार. नमस्कार, मी अमित सतीश खत्री, लेण्याद्री गणपती, गोळेगाव, जुन्नर येथे राहतो. जुन्नरला शेती आहे आमची, त्याच्यानंतर हॉटेल आहे, जिम आहे, क्लब एसकेज म्हणून आम्ही ह्या सगळे व्यवसाय चालवतो.
आता बैलाचं नाव काय आपल्या?
राजा.
किती महिन्याचा आता तो?
आता हा 20 महिन्याच्या आसपास झालेला आहे, 18 ते 20 महिन्याच्या आसपास.
कुठं झाली ती बैलाची खरेदी?
हा चाळीसगाववरनं घेतलेला आहे. चाळीसगावचे आमचे मित्र आहेत नितीन पाटील. तर हा आणि अजून एक वासरू घरी आहे आमच्या, तर याचा भाऊ म्हणलं तरी चालेल, कारण ती दोन वासरं आम्ही एकत्र घेतली होती 71,000 रुपयाला, आणि ती चाळीसगावलाच नितीन पाटील जे मित्र आहेत त्यांच्याचकडं होती. आत्ता हा माझ्याकडे एप्रिलमध्ये आला आहे. तोही त्यांनी तिथं ट्रेन केला, शिकवला छकडीमध्ये, मग घोड्या बैलात आला आणि मग तिथून इकडं आला घाटामध्ये.
आणि इकडे आल्यानंतर ना आता तो तिकडे चकडीला पळत होता. आता आज आमदार केसरी महेश दादा लांडगे नियोजक विकास शेठ नायकवडे यांनी केलेलं. तर आज घाटावरती नियोजन कशा पद्धतीने होतं?
आता आज आम्ही आमचे मित्र आहेत पेठचे विशाल बाजारे आणि वैभव बाजारे म्हणून, नितीनचे चांगले मित्र आहेत, नितीनमुळेच आमची त्यांची ओळख झाली. तर त्यांनी नियोजन लावलं होतं, मळेकर सरपंच आहेत त्यांच्या बैलामध्ये.
आणि 20 फुटावरनं बारी आज चांगले आकर्षक बारी झाली. बैलाला पहिल्यांदा डावी खांदी झोपलं होतं, स्पीड चांगलं लावलेलं. आणि छकडीमध्ये आता 3 फेऱ्याला जातोय का?
हो, जातोय ना. आता हा सीझन पावसाळ्याचा सीझन जो आहे तो पूर्ण त्याचा छकडीमध्येच निघाला. पहिले तर आपल्याकडच्या यात्रा संपल्या म्हणजे मागचा सीझन, त्यावेळेस मग परत चाळीसगावला गेला होता नितीनकडेच. ॲक्च्युली आता खरेदी जर आपण म्हणलं तर अजून खरेदी पूर्ण आमची झालेली नाही आहे, म्हणजे फक्त मैत्री जी आहे. नितीनने मला सांगितलं होतं शेठ की भाऊ आपलं वासरू खूप चांगलं पळतंय आणि त्याला पुढं वाव मिळाला पाहिजे, तर आमच्याकडे काही ह्या भागात जास्त होत नाही आहे, तर काय करायचं म्हणून मग तिकडनं वासरू इकडं बोलवलं आणि मग ते आमच्या अंडर घाटात पण पळतंय, तिकडून छकडीला पण जातोय साताऱ्या भागामध्ये आणि बिनजोडला पण पळतोय. मग नितीनही तिकडं नियोजन करत असतो, आम्ही इकडे घाटात नियोजन करत असतो.
3 फेऱ्याच्या मैदानाला कोणकोणत्या बैलांबरोबर पळाला?
आता 3 फेऱ्याच्या मैदानाला सुरुवातीला तर आम्ही म्हणजे रेग्युलर साध्याच बैलांमध्ये पळवत होतो. आपल्याकडे आल्यानंतर पहिले आम्ही सिंहगड केसरी खेळलो, तिथं बक्षीस मिळवलं. त्याच्या आधी 1-2 साधी मैदानं केली होती, तिथंही गाडी नंबरमध्ये राहिली होती. आणि मग जसं वासरू सगळीकडे पळताना लोकांनी बघितलं त्यावेळेस मग चांगल्या बैलांवाले पण फोन करायला लागले, विचारायला लागले आणि मग चांगली चांगली बैलं पण मिळायला लागली आपल्याला. मग आपल्याला बकासूरमध्ये पण पैरा झालेला आहे याचा, बकासूरमध्ये पण चांगला पळाला आहे. बकासूरमध्ये हजार माचीच्या मैदानात पळाला होता, 2 नंबरची फायनल पण झालेली आहे. म्हणजे त्याचं आमच्या ज्या अपेक्षा होत्या की वासरू आपलं आदत आहे आणि ते आपण जे म्हणतो की स्वप्न आपली असतात की वासराची चांगल्या बैलांमध्ये पैरे झाले पाहिजे आणि चांगली बैलं मिळाली पाहिजे पळवायला, तर देवाच्या कृपेने ते सगळं नियोजन व्यवस्थित झालेलं आहे आणि त्याच्याकडनं ज्या अपेक्षा ठेवल्या होत्या त्या त्यांनी खरंच पूर्ण केलेल्या आहेत आमच्या.
आता आदतमध्ये हिंद केसरी झालेला आहे तो आता पेडगावला.
हो, आदतमध्ये पेडगावला हिंदकेसरी झाला.
तर पेडगावचं नियोजन कसं होतं, ते कोणता बैल होता याला?
पेडगावचं त्याचं आमचं घरचंच वासरू होतं. आता आमचे तिकडचेच मित्र आहेत गोपाल फौजीमध्ये, गोपाल फौजी म्हणून चाळीसगावचेच, तर त्यांचा भद्रा आणि राजा.
घरची गाडी पळालेली का?
आता हे आम्ही तिघांचं असं झालेलं आहे की सगळी वासरं एकत्रित आम्ही घेतो, पळवतो, आमच्याच नियोजनाखाली राहतात. मग त्या भद्रामध्येच ह्याला पळवलं होतं, घरचीच गाडी पळाली होती, तोही आदतच होता, नुकतेच दात लावलेले होते त्यांनी. मग ही गाडी पळाली तर खूप चांगली पळाली घरची गाडी आणि मग तिथं चौथा नंबर केला होता.
आणि तिथं म्हणजे बक्षीस काय भेटलेलं?
बक्षीस तिथं पैसे असतात 1 लाख रुपये पहिल्याला, म्हणजे अशी रक्कम ठरलेली असते, ती रक्कम आणि मानाची ढाल हे बक्षिसं मिळतात. आणि बक्षिसांपेक्षा जो मान आहे त्या मैदानाला, पेडगावच्या मैदानाला जो हिंदकेसरी मान आहे तो मिळालेला खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे तिथं लोक गुलालात राहण्यासाठी इतके प्रयत्न करतायत किंवा इतक्या वर्षांपासून ह्या क्षेत्रात आहेत, पण बऱ्याच वेळा काही जणांना ते होत नाही. पण देवाच्या कृपेने आमच्याकडं वासरू आलं आणि ते लवकरच म्हणजे तिसऱ्या चौथ्या मैदानातच तो हिंदकेसरी झाला.
आणि आता चार बैलामध्ये कधीपासून झोपायला लागले तुम्ही घाटावर?
एप्रिलमध्ये वासरू आलं आपल्याकडे घरी, तर एप्रिलपासून त्याची जी सुरुवात झाली तर मागच्या सीझनला जवळपास त्याचे 18-19 घाट झाले आणि प्रत्येक घाटात आम्ही जो बैल झुपायचो त्याला तो सरसच व्हायचा, म्हणजे त्याच्या पुढंच पळायचा.
18-19 गाड्या झाल्या.
त्याच्यानंतर पहिले ट्रेनिंग जेव्हा देत होता नितीन त्याही वेळेस तसंच व्हायचं, जो बैल झुपायचा त्याला तो पुढंच राहायचा. आणि मैदानात पण आता जेवढी मैदानं खेळलोय जवळपास त्याचे 12-14 मैदानं झाले असतील, त्यातले 7 मैदानं तर आम्ही गुलालात आहेत. आणि त्याच्यातून पण जेवढी बैलं टाकलीत त्यांना तो पुढंच पळतोय.
आता किती घाटामध्ये एक नंबर असेल त्याचा चार बैलांमध्ये?
आता 4 बैलांमध्ये त्याचे जवळपास 5-6 घाट झालेले आहेत, त्यात 1 नंबर पण आहे आणि फायनल पण आहेत.
एक नंबर फायनल पण.
हा, आणि असं होतंय की घाटातला पण पैरा जो असतो, आपण म्हणतो जुगलबंदी व्यवस्थित झाली पाहिजे किंवा बैल त्या तोडीचा मिळाला पाहिजे तेव्हा कुठं बारी टॉपला राहील, तर तशी कंडिशन अजून मला असं वाटतं झालेली नाही, कारण त्याच्या पळण्याचा अंतच आम्ही अजून बघितलेला नाही आहे.
बरं.
कारण जेवढी पण बैलं टाकलीत ती सगळी थोडी तरी कमीच राहतात किंवा हा थोडा सरसच राहतो त्यांना, पण त्याच्या बरोबरीने जेवढा बैल पळेल तेवढा तो बारी उचलतोच.
आता पळायला दोन्ही खांदी पण पळतो ना?
हा, दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी पळतो, छकडीत पण दोन्ही खांदी पब्लिकलाही असतो. आणि आमची कंडिशन तर अशी असते की शेजारचा बैल जसा आहे त्या पद्धतीने आम्ही त्याला घेतो. म्हणजे शेजारचा बैल जर डाव्या खांदी असेल तर आम्ही त्याला उजव्या खांदी घेतो, तो उजवा असेल तर याला डाव्या खांदी घेतो. म्हणजे जिथं पाहिजे तिथं आम्ही त्याला झोपतोय.
आज पण बेरदोडीमध्ये पहिल्या राऊंडला डावीला, नंतर न उजवीला.
हो, डावीला आम्ही पहिले झोपला तर थोडं आमचीच गलत झाली सुट्टीमध्ये, आमचा थोडीशी चुकामुक झाली, त्याच्यामुळं मग बारी थोडी पुढं गेली. मग आम्ही परत खान बदलून बारी झोपली, त्यातही कांड सुटून गेलं. म्हणजे ते म्हणतात ना की नशीब असेल तरच सगळं मिळतं. ठीक आहे, सगळं आहे व्यवस्थित आपल्याकडं, पण आज नव्हतं नशिबात, त्याच्यामुळं काय बारी पहिल्याच झाली नाही. दुसऱ्या वेळेस झोपली तर ती 12-04 झाली.
आता चार बैलामध्ये जर चांगले बैलांचे जर पैरे भेटले तर बैल देऊ शकता ना झोपायला?
100% झोपू आपण, कारण आमच्या डोक्यातच तो विषय आहे किंवा आम्हाला असं वाटतंय की वासरू जर एवढं चांगलं देवाच्या कृपेने आपल्याकडे आलेलं आहे तर त्याला त्याचा साथीदार पण तेवढा चांगला मिळाला पाहिजे. आणि खरंच मी सांगतो की जर त्याला खूप चांगला बैल मिळाला तरी तो निराश करणार नाही, त्या बैलाच्या बरोबरीनेच पळल. मी म्हणत नाही की तो खूपच सगळ्यांना सरसच राहील, पण त्याच्या बरोबरीचा बैल मिळाला तर बारी खूप आतून टाकेल.
तर बैलाची शारीरिक वैशिष्ट्ये काय?
आता तसं पाहायला गेलं तर त्याचं बघा, आपण बैल खरेदी करताना जे बघतो, बैलाचे गुण बघतो की पाय पातळ पाहिजेत, शेपटी पातळ पाहिजे, कांबळ नाही पाहिजे बैलाला, कपाळावर आड्या पाहिजेत. पण तसं पाहायला गेलं तर ह्याचं सगळं उलटं आहे. पाय जाड जाड आहेत, कांबळ आहे खूप मोठी, बेंबी खूप मोठी आहे, म्हणजे सगळं उलटं आहे त्याचं. पण तरीसुद्धा पळायला तो एवढा भारी निघाला आहे की त्याचा काय विषयच नाही राहत.
आणि ह्या जातीची बैल कमी पाहायला भेटतात, म्हणजे अशी मार्केटमध्ये जास्त नाही.
हा, तसं आता नाही येत, नाही येत जास्त. आता आपल्याकडे एकतर खिल्लार किंवा प्युअर गावठी असतात, नाही तर मग म्हैसूर खिल्लार मिक्स असतात. आता हाही थोडा त्या टाईपमध्येच म्हैसूर खिल्लार मिक्स आहे, पण हा थोडा काजळीमध्ये जातोय. तर बरेच जण मला म्हणले की हा काजळी खिल्लारमध्ये आहे, पण याचं मूळ काहीतरी म्हैसूरमधलं पण असणार आहे. म्हणजे त्याच्यामुळं मग त्याला शरीर जे मिळालं आहे ते म्हैसूर टाईप आहे, चेहरा आहे तो गावठीमध्ये दिसतोय, कान वगैरे सगळे.
तसं म्हणजे ऑलराऊंडरच आहे, चकडीला पण पळतोय, घाटात पण पळतोय.
हो हो.
चालतंय, धन्यवाद.